सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सततच्या अघोषित भारनियमनामुळे संतप्त शेतकऱ्यांनी वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घातलाय व अभियंत्यांच्या कार्यालयास टाळे ठोकले. गेल्या अनेक दिवसांपासून एकलहरे, सामनगाव, हिंगणवेढे, कोटमगाव परिसरात दिवसा केव्हाही व रात्री अपरात्री दोन तास तीन तास अघोषित भारनियमन केले जाते. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असल्याने उकाड्याने हैराण होत असताना शेतीस पाणी भरण्यास ही वीज उपलब्ध होत नाही. शेतीस जोडधंदा दूध दुभत्यांचा असल्याने जनावरांना पिण्यास पाणी उपलब्ध होत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी सामनगाव सब स्टेशन येथे कार्यकारी अभियंता नितीन घुमरे व अमोल चौधरी यांना घेराव घालत त्यांच्या कार्यालयास टाळे ठोकले. यावेळी ग्रामस्थांमध्ये व अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्या. त्यात पोलिसांनी मध्यस्थी करीत वातावरण शांत केले. चार गावच्या शेतकऱ्यांचे म्हणणे हे आहे की nashik औष्णिक वीज केंद्रासाठी आमच्या जमिनी दिल्या, येथील प्रदूषण आम्ही सहन करतो. दूषित पाण्यापासून ॲसिडयुक्त पाण्याने आमच्या जमिनीचा पोत खराब झाला असून आम्हीच विजेपासून वंचित आहोत. वीज केंद्र परिसरातील गावांची इमर्जन्सी लोड शेडिंग बंद करावे, अन्यथा दहा दिवसानंतर महावितरणचे मुख्य अभियंता यांना घेराव घालून आंदोलन करण्याचा इशारा माजी पंचायत समिती सदस्य विजय जगताप यांनी दिला आहे. यावेळी माजी सरपंच सचिन जगताप, सुभाष जगताप, संजय जगताप, हिंगणवेढेचे माजी सरपंच दीपक धात्रक, गंगाराम धात्रक, त्र्यंबक जगताप, राहुल जगताप आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर ह्या परिसरामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाईटचा खेळखंडोबा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता. आमचे सर्व नगरसेवक तीस, तेवीस आणि तीस त्या प्रभागातले सर्व नगरसेवक, आमचे माजी महापौर आदरणीय सतीशना कुलकर्णी, आमच्या दीपालीताई कुलकर्णी, आमचे बा-, माजी सभागृह नेते बापू सोनवणे, आमचे ॲडव्होकेट श्याम बडोदे, आमचे यशवंत भाऊ निकोळे, आमचे अजिंक्य साने, आमचे खोडे, हे सर्वच नगरसेवक आठीच्या आठी आणि आमचे स्वीकृत नगरसेवक आमचे अजिंक्य साने, हे सर्वजण आज आम्ही nashik रोडला आम्ही सीई साहेबांना भेटायला आलो होतो. सीई इथं नव्हते, त्यामुळे आम्ही एसईंना भेटलो आणि पडळकरांशी पूर्ण सविस्तर नागरिकांनी चर्चा केलेली आहे, सगळ्या अडचणी सांगितलेल्या आहेत आणि त्या अडचणीच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना कालपासून काही सूचना केलेल्या होत्या की उपनगर आणि टाकळीच्या भागामधून दोन फीडर वेगळे टाकून आपण सपोर्टिव्ह लाईन जी आहे ही इंदिरानगरच्या भागासाठी आपण द्यावी. तर त्याचं काम जे आहे ते ते आठ दिवसामध्ये पूर्ण करणार आहे आणि परत अल्टरनेटिव्ह सोर्स जो आहे तो तो सातपूर भागामधून त्याच्यासाठी त्यांना जवळपास एक महिन्याचा कालावधी पूर्ण करण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर काल ज्या केबल चार पाच ठिकाणी बस झाल्या आणि त्याच्यामुळे पूर्णतः लाईट इंदिरानगरच्या भागामध्ये जवळपास अठ्ठावीस अठ्ठावीस तास नव्हती.
त्या ठिकाणची जी केबल जी खराब झालेली आहे ती केबल देखील त्यांनी तातडीने दुरुस्त करावी, ती केबल डेड करावी आणि नव्याने केबल टाकावी आणि त्याच्यासाठी शासनाकडनं काही मदत लागली तर त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि सोनगिरे म्हणून जे काही अधिकारी जे आहे त्यांची तातडीने मी त्यांची बदली करण्यासाठी सांगितलेलं आहे, त्यांची चौकशी देखील त्यांनी करण्यासाठी सांगितलेलं आहे. कारण सोनगिरेंच्या बाबतीमध्ये स्थानिक नागरिकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी केलेल्या आहे. त्यामुळे पडळकर साहेबांना मी विनंती केलेली आहे की तुम्ही आजच्या आज अशा अधिकाऱ्याची बदली करा आणि त्यांची चौकशी करा. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये एक दहा दिवसानंतर परत आम्ही ह्या सगळ्या विषयांसाठी ज्या नागरिकांनी तक्रारी दिलेल्या आहेत त्या सुटल्या की नाही त्यासाठी ह्याच ठिकाणी आम्ही बैठक घेणार आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.